डायमंड ज्वेलरीमध्ये देशभरात पस्तीस शोरूम सुरू करत स्वतःचा ग्राहक निर्माण करणाऱ्या लाईमलाईट लॅब ग्रोन डायमंड्सनं Kolhapur आतही शाखा सुरू केली आहे. स्टेशन रोडवर व्हीनस कॉर्नर शेजारी या शोरूमचा शुभारंभ अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते झाला.
डायमंड ज्वेलरीमध्ये देशभरातील ग्राहकांचा विश्वास संपादन केलेल्या लाईमलाईट लॅब ग्रोन डायमंड्सनं Kolhapur मध्ये पस्तीसावी शाखा सुरू केली आहे. स्टेशन रोडवरील व्हीनस कॉर्नर चौकाजवळ लाईमलाईट डायमंडचा शुभारंभ अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते झाला. उद्घाटनानंतर सोनाली कुलकर्णी यांच्यासह उपस्थितांनी शोरूममधील विविध प्रकारच्या ज्वेलरीची माहिती घेतली. निवडक अँटिक आणि सणसमारंभाप्रसंगी रूप खुलवणारे एकाहून एक आकर्षक डिझाईन्सचे दागिने या शोरूममध्ये उपलब्ध आहेत. दरम्यान ग्राहकांच्या विश्वासाच्या बळावर Kolhapur आत पस्तीसावी शाखा सुरू झाली आहे. आता लवकरच नवी बारा ज्वेलरी शोरूम सुरू करण्याचा आपला मानस असल्याचं लाईमलाईट डायमंडचे संचालक करणसिंग चावला यांनी सांगितलं. सध्या मुंबई, दिल्ली, हैदराबाद आणि चेन्नई यांसारख्या महानगरांमध्ये पस्तीसहून अधिक एक्सक्लुझिव्ह शोरूम आणि चाळीसहून अधिक शॉप इन शॉप्स असल्याचं चावला यांनी स्पष्ट केलं. तर नाविन्याची आवड असणाऱ्या Kolhapur करांना लाईमलाईट डायमंडच्या शोरूममधील दागिने निश्चितच पसंत पडतील असा विश्वास एस ग्रुपचे रणजित कुलकर्णी आणि ऋतुजा कुलकर्णी यांनी व्यक्त केला. दरम्यान या शोरूममधील दागिने आणि त्याचे डिझाईन्स तसंच तत्पर सेवा याबाबत अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी कौतुक केलं. सर्व क्षेत्रातील महिलांसाठी हे शोरूम आवडीचं बनेल असा विश्वासही कुलकर्णी यांनी व्यक्त केला. या शोरूममध्ये सॉलिटेअर अंगठ्या, नेकलेस, कानातले आकर्षक दागिने आणि ब्रेसलेट्सचा समावेश आहे. प्रत्येक दागिन्याची कलाकुसर प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करून बनवण्यात आली आहे. खास ग्राहकांसाठी लाईफ टाईम बायबॅक, कस्टमायझेशन, शंभर टक्के एक्सचेंज आणि सुरक्षित विमा योजनाही सुरू करण्यात आल्याचं रणजित कुलकर्णी यांनी सांगितलं. उद्घाटनावेळी विविध मान्यवर उपस्थित होते.